MY NEWS परिवाराला आठव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच प्रजासत्ताक दिनाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, धामोरी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. संस्थापक अध्यक्ष ज्ञानदेव दगू पाटील मांजरे तसेच सर्व संचालक मंडळ, गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, धामोरी. आमच्याकडे उपलब्ध सुविधा: क्यू आर पेमेंट सुविधा, inward and outward, R T G S, N E F T सुविधा, एस एम एस अलर्ट, सर्व प्रकारचे कर्ज सुविधा, सोने तारण कर्ज, सोने तारण सी सी सुविधा, मंगलठेव ग्राहक योजना, लवकरच मोबाईल ॲप सुविधा, लवकरच मोबाईल पिग्मी सुविधा. ठेवींवर व्याजदर एक्क्याण्णव दिवस ते एकशे ऐंशी दिवस पाच टक्के, एकशे एक्क्याऐंशी दिवस ते तीनशे पासष्ट दिवस सात टक्के, एक वर्ष पूर्ण साडेदहा टक्के, सेविंग खाते चार टक्के, मंगल ठेव ग्राहक खाते पाच टक्के. कर्जावरील व्याजदर: तारणी कर्ज खाते साडे चौदा टक्के, बिनतारणी कर्ज खाते पंधरा टक्के, सोने तारण कर्ज खाते बारा व चौदा टक्के. अधिक माहितीसाठी संपर्क करा शून्य चोवीस तेवीस दोनशे नव्याण्णव दोनशे पाच तसेच भ्रमणध्वनी क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणऐंशी त्र्याऐंशी शून्य पाच तसेच सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठ्याहत्तर एकोणपन्नास पंच्याहत्तर.